Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. जिद्द आणि चिकाटी तसेच ठेवलेले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सातत्यपूर्ण अभ्यास केल्यानं निश्चितपणे यश मिळतं, असं मत माजी राज्यमंत्री आणि विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केलंय. विविध स्पर्धा परीक्षांमधनं सरळ सेवेमध्ये उत्तीर्ण होऊन निवड झालेल्या राहुरी तालुक्यातील विद्यार्थ्यांचा आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते राहुरीमधील संपर्क कार्यालयात सन्मान करण्यात आला. राहुरी तालुक्यातील दोन विद्यार्थिनी आणि सहा विद्यार्थ्यांची विविध स्पर्धा परीक्षांमार्फत सरळ सेवेमध्ये नुकतीच निवड झाली आहे. या निमित्तानं आमदार तनपुरे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार तनपुरे म्हणालेत की राहुरी कृषी विद्यापीठामध्ये राज्यामधील हजारो विद्यार्थी स्पर्धा परीक्षांच्या माध्यमामधनं अभ्यास करत परीक्षा देतात. राहुरी नगरपालिकेकडनं नवी पेठ येथील लवकरच दोन कोटी रुपये खर्च करून अद्ययावत असे ग्रंथालय आणि अभ्यासिका निर्माणाचं काम लवकरच पूर्णत्वास जात आहे. अभ्यासिकेचा स्पर्धा परीक्षामधील विद्यार्थ्यांना निश्चितपणे फायदा होईल. राहुरी शहरासह तालुक्यातील विद्यार्थी विविध स्पर्धा परीक्षेच्या मार्फत राहुरीसारख्या ग्रामीण भागामधील विद्यार्थी आपले, कुटुंबाचे आणि तालुक्याचे नावलौकिक वाढवत आहेत. आपल्याला त्याचा अभिमान आहे. यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांनी अधिकारी पदावरती गेल्यानंतर समाजासाठी आपण या पदावरती आहोत, त्यांची कामं करण्यासाठी आपण या पदावरती आहोत याचं नेहमी भान ठेवावं. कोणताही व्यक्ती आणि पदाधिकारी याच्या दबावाला न जुमानता खंबीरपणे नियमांप्रमाणे काम करावं, असे आमदार तनपुरे यांनी म्हटलंय. यावेळी श्यामची आई हे पुस्तक, साईबाबांची प्रतिमा आणि शाल देऊन यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार आमदार तनपुरे यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये अमोल अशोक शिंदे आणि गोविंद चांगदेव वने यांची पोलीस उपनिरीक्षकपदी, प्रियंका अनिल आघाव आणि प्रतीक्षा संभाजी कोळसे स्थापत्य अभियंता जलसंपदा विभाग, सत्यम मोरे करन्सी प्रेस नाशिक, नितीन बाबासाहेब खळेकर महसूल विभाग, अक्षय कैलास धिमते लेखा अधिकारी नगरपालिका विभागपदी निवड झाली आहे. यावेळी डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक भारत तारडे, माणिक तारडे, बापू कोबरणे, अशोक लांबे, प्रशांत वाबळे, संभाजी कोळसे, राम तोडमल, असफ पठाण, अनिल आघाव, सुधीर गावडे तसेच सुरेश निमसे, सुशील कदम, अश्विनी कुमावत, विनीत तनपुरे, महेश उंडे, संदीप जरे, शंकर कल्लापुरे, सम्राट दिंडे, आकाश नारद, राहुल सुपेकर आदींसह विद्यार्थ्यांचे पालक, ग्रामस्थ या ठिकाणी हजर होते. याप्रसंगी सूत्रसंचालन भारत तारडे यांनी केले तर आभार सुधीर गावडे यांनी मानले आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.